गंध नव्याचा. सकाळी पिहूचं घर. स्वयंपाकघरात पिहू पोहे करत होती. निर्मला, तिची सावत्र आई, मागून येते. चेहऱ्यावर अपरोध आणि टोचून बोलते, का गं, तूच सगळं काम करत असले असतेस? ह्या घराची जबाबदारी तुझ्यावरच आहे का? पिहू शांतपणे, सगळे झोपले होते म्हणून मीच केलं. वेळेवर शाळेत पोहोचायचं असतं. निर्मला, शाळा? तीच तुझ्या नशिबात राहिलेली आहे का? लग्नाचं वय गेलं गं तुझं. काही जमलं का तुझ्या त्या सन्माननीय नात्यानंतर? पिहू काही न बोलता पोहे वाटप करते. आतून अस्वस्थ. स्नेहाच्या खोलीत येते. स्नेहा थोडा रागाने, आई, सकाळ सकाळी हे काय सगळं बोलायचं का? तिला शांतीने दिवस सुरू करू दे. निर्मला, तुला वाटतंय मी बोलू नये? मग तूच करून दाखव लग्न तिचं. काय उपयोग हिच्या नुसत्या सोज्वळपणाचा? पिहू शांतपणे पर्स उचलते. दरवाजाकडे जाते. पिहू हळू आवाजात, मी निघते शाळेत, आज उशीर होईल. शाळा कार्यालयात. पिहू क्लासमध्ये काहीतरी काम करत होती. अचानक तिचा फोन येतो रिसेप्शनवरून. स्टाफ, मॅडम, काव्याला घेण्यासाठी कोणीतरी आले आहे. तिला घेऊन जायचं म्हणतोय. पिहू चकित, काय? पण तिचे वडील म्हणाले होते ते उशिरा येतील. कोण आहे तो? स्टाफ, ते स्वतःचे वडील म्हणत आहेत, पण आम्ही खात्री करत नाहीये म्हणून तुम्हाला बोलवलं. पिहू, मी येते. विराट ऑफिसमध्ये उभा होता. गडद ब्ल्यू शर्ट, चेहऱ्यावर गंभीर भाव आणि खिडकीकडे तोंड करून उभा होता. काव्या खुर्चीत बसलेली होती. आनंदात पण थोडी गोंधळलेली. पिहू कडकपणे, तुम्ही कोण आहात? विराट शांतपणे तिच्याकडे वळतो. मी तिचा वडील आहे, विराट राऊत. आज मी थोडा लवकर सुटलो आणि तिला सरप्राईज द्यायचं ठरवलं. पण कदाचित आधी सांगायला हवं होतं. पिहू, माफ करा, मला वाटले दुसरं कोणी असेल. पण खात्रीशिवाय मुलांना सोडता येत नाही. विराट हसत, सुरक्षा हीच खरी जबाबदारी. तुम्ही बरोबर आहात. पिहू थोडी मावळत होती. ठीक आहे, पुढच्या वेळेस कृपया आधी कळवा. काव्या बाबाचा हात पकडते. दोघं निघतात. विराट जाता जाता एक नजर टाकतो. पिहूच्या डोळ्यांत काहीतरी जाणवलेलं होतं त्याला. पिहू घरी येते. निर्मला तिरकस नजर टाकते. काही न बोलता. स्नेहा पिहूला बाजूला घेते. स्नेहा, आज उशीर झाला गं. काय झालं? पिहू, काव्या, तिचे बाबा अचानक घ्यायला आला आणि मला थांबावं लागलं.
खात्री करण्यासाठी. पण स्नेहा खोडकरपणे, पण काय, हँडसम होता का? पिहू थोडं हसून, गंभीर पण समजूतदार वाटला. काव्याच्या डोळ्यातही खूप आपुलकी होती त्यांच्यासाठी. स्नेहा, काय माहीत, आयुष्य कधी नवं वळण घेतं सांगता येत नाही. विराटचं घर. जेवण करताना काव्या वडिलांशी गप्पा मारत होती. काव्या, बाबा, माझी टीचर ना एकदम छान आहे. थोडी कडक आहे, पण खूप गोड बोलते. ती मला आवडते. विराट म्हणतो, तुला आवडली म्हणजे मी तिला भेटणं सुरू ठेवलं पाहिजे वाटतं मला असं. दोघं हसतात, पण विराटच्या मनात खूप खोल जातो विचार. विराट मनात, हिच्या डोळ्यात दुःख दडलेलं होतं. कोणत्या तरी जुन्या जखमेचं. मला ती ओळखीची का वाटते? रात्र झाली होती आणि बाहेर चांदण्यांचा प्रकाश पडला होता. पिहू तिच्या खोलीत काहीतरी लिहत बसली होती. समोर तिचा डायरी, खिडकीतून चंद्रप्रकाश येत होता. पिहू मनात, दिवसभराचं सारं थकवाच मनावर आहे. निर्मला ताईंनी नेहमीप्रमाणे टोचलं. पण शाळेत एक नवीन ओळख झाली. एका मुलीच्या डोळ्यातून उतरलेली विश्वासाची भावना आणि तिच्या वडिलांकडून उमटलेला संयम. तेवढ्यात तिच्या मोबाईलमध्ये मेल येतो. Parents teacher meeting confirmation, Mister Virat Raut. Pihu स्मित हास्य करत स्क्रीनकडे पाहते. दुसऱ्या दिवशी शाळेचा दिवस. सकाळी शाळेचं वातावरण नेहमीसारखं गोंगाटाचं सुरू होतं. क्लास सुरू होण्याच्या आधी पिहू ऑफिसमध्ये होती. दरम्यान एक सुसज्ज व्यक्ती प्रवेश करतो. विराट राऊत. पिहू त्याला पाहून, मिस्टर राऊत, तुम्ही आज पुन्हा? विराट हसून, हो, आज पेरेंट्स टीचर मीटिंग आहे ना? मी मेलवर कन्फर्मेशन दिली होती. पिहू प्रसन्नपणे, हो, बघितलं मी. काव्याबद्दल बोलायचे आहे. या, बसा. ते दोघं एका टेबलवर बसतात. पिहू काही रिपोर्ट्स समोर ठेवते. पिहू, काव्या अतिशय हुशार आहे. शब्दांपेक्षा ती हावभावांनी जास्त बोलते. पण तिच्या मनात काहीतरी दडलेलं असतं. खूप शांत राहते. विराट थोडं गंभीर होतो. माझ्या पत्नीचं निधन झाल्यावर ती फार बदलली आहे. मी प्रयत्न करतो, पण आईचं स्थान कधीच भरून निघत नाही. पिहू हळूच, तिला वेळ लागेल, पण ती तुमच्यावर खूप प्रेम करते. तिच्या डोळ्यात दिसतं ते. दोघं क्षणभर शांत एक दुसऱ्यांच्या डोळ्यात पाहत होते. पिहूचं घर. संध्याकाळ झाली होती.
पीहू घरी येते. निर्मला खिडकीतून बघते. हातात वर्तमानपत्र होते. निर्मला उपहासाने, काय गं, आज कुठल्या श्रीमंत बापाशी गप्पा मारून आलीस? त्या पोरगीच्या वडिलांशी फार संवाद वाढलाय तुझा. पीहू थांबते, पण संयमाने. माझी विद्यार्थिनी आहे ती. तिच्या प्रगतीसाठी बोलणं गरजेचं आहे. आणि हीच माझी जबाबदारी आहे. निर्मलता निर्मला खळवळते, तू कोणाच्या जबाबदाऱ्या घेतेस याचं उत्तर तुला मिळेल तेव्हा उशीर झालेला असेल. लोक हसतील तुझ्यावर. मुलगी शिकवतेस आणि स्वतःचं आयुष्य नासवलंय. स्नेहा पिहूच्या मागे येते. आई, प्लीज थोडा आदर ठेवा तिच्या कामाबद्दल. आणि स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा हक्क आहे तिला. निर्मला काही न बोलता ताडकन पेपर फेकते आणि निघून जाते. पीहू न बोलता खोलीत जाते. स्नेहाही तिच्या मागे येते. पीहू बेडवर बसलेली होती. तिचे डोळे भरलेले होते. स्नेहा तिच्या बाजूला बसते. स्नेहा हळूच, तू खूप काही सहन करतेस, पण कधी स्वतःसाठी जगणार आहेस? पीहू, मला वाटतंय कधी कधी एखादा चेहरा शांतपणा देतो. एखादी नजर जणू म्हणते, मी समजू शकतो तुला. स्नेहा हसते. अरे देवा, त्या काव्याच्या बाबाची नजर इतकी खोल गेली वाटतं. दोघी हलकसं हसतात, पण पिहूच्या मनात गंभीर भाव दाटलेले होते. विराट बाल्कनीत बसलेला होता आणि हातात काव्याच्या शाळेचा प्रगती अहवाल होता. त्याखाली एक छोटं नोट होतं. She is emotionally intelligent, just need freedom to express. Miss Pihu. Virat मनातल्या मनात, पीहू, खूप साधी आहेस तू, पण तुझ्या शब्दात माणसाला समजून घेण्याचं सामर्थ्य आहे. काव्याला जे कोणी दिलं नाही ते तू न बोलता दिलंस. तेवढ्यात काव्या मागून येते. काव्या, बाबा, मला ना उद्या मॅडमकडे एक गोष्ट वाचून दाखवायची आहे. तुम्ही ऐकणार का? आधी विराट हसतो. हो, मॅडमसाठी सराव करायचा ना. काव्या वाचू लागते. विराट तिच्याकडे बघतो आणि मग आकाशाकडे नजर लावतो. जणू नवीन स्पर्श मनाला हलवत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेचं मैदानात मुलांची गडबड. शिक्षक, पालक सगळे सहलीसाठी तयारीत होते. डब्यांच्या बॅगा, पाण्याच्या बाटल्या आणि ओळखीच्या गप्पा चालू होत्या. मुख्याध्यापक माईकवरून सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की आपली शैक्षणिक सहल आज सह्याद्री निसर्ग उद्यान येथे नेणार आहे. पालक प्रतिनिधी म्हणून मिस्टर विराट राऊत उपस्थित राहणार आहे.
पिहू लांबून ऐकते. तिचं लक्ष अनायासे गडबडीतून बाजूला जातं आणि विराट येतोय का हे पाहायला ती दरवाजाकडे पाहते. स्नेहा पिहूच्या कानात, काव्याचे बाबा येणार का गं? चेहरा खुललाय तुझा. पिहू गंभीरपणे, नाही, मी फक्त माझ्या जबाबदारीकडे पाहते. बस निघण्याच्या अगोदर पिहू यादी तपासत होती. काव्या आणि विराट येतात. काव्याने आनंदाने धाव घेत पिहूला मिठी मारली. काव्या मॅडम, मॅडम, मी एवढ्या लवकर उठले ना फक्त तुमच्यासाठी. पिहू हसते. वा, पण मग शिस्तीत राहायचं हां आज. विराट हसत सौम्य आवाजात, गुड मॉर्निंग मिस पिहू. तुमचं मार्गदर्शन असल्यावर माझी मुलगी नक्की योग्य मार्गावर आहे, यात शंका नाही. दोघांचे हात थोडे जुळून येतात काही क्षण आणि मग नजरा वळतात. बसमध्ये मुलं गाणी म्हणत होत्या आणि विराट त्यांच्या मागच्या बाजूला बसून हे सगळं एन्जॉय करत होता. पिहू समोरच्या सीटवर बसलेली होती. मध्येच दोघांच्या नजरा भिडतात. विराट थोडासा पुढे झुकून, तुमच्यासारखे शिक्षक माझ्या शाळेत असती तर बहुतेक मी डॉक्टर नसून कवी झालो असतो. पिहू गोंधळून, कवी? आणि तुम्ही? विराट, हो. शब्दांच्या मागचं मौन समजून घेणं हे कवीचंच काम असतं ना. तुमचं मौन खूप काही बोलतं. पिहू थोडी गडबडते. बाहेर पाहत नजरेतून स्वतःला सावरते. सगळे असंच एन्जॉय करत उद्यानाला पोहोचतात. सगळे बसमधून खाली उतरून गाईडेड ट्रेलच्या दिशेने पायवाटाने चालत होते. त्यातले काही मुलं मध्येच पाणी प्यायला थांबतात. काव्या सतत पिहूच्या हातात हात ठेवून होती. काव्या, मॅडम, तुम्ही मला अगदी माझ्या आईसारख्या वाटतात. पिहू थांबते. डोळ्यात नजाकत. तिच्या गालावर ओलसर हसू उमटलं. पिहू, मी आई नाही ग, पण आईसारखी प्रेम जरूर आहे माझ्याकडे. विराट हे दुरून न बोलता पाहतो, डोळ्यात ओळखीचा भाव घेऊन. कशी वाटली कथा? आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.